नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा भयानक काळाची माहिती घेणार आहोत जिथे शस्त्रक्रिया म्हणजेच भयंकर वेदना आणि मृत्यूची शक्यता होती. आज साध्या दाताच्या उपचारासाठी आपण भूल घेतो, पण विचार करा, जर तुमचा पाय तुटला असेल आणि तो कापायचा असेल आणि भूलच नसेल तर? भूलच्या शोधापूर्वी ऑपरेशन थिएटर हे वेदना आणि किंकाळ्यांचे ठिकाण होते. रुग्णाला साखळ्यांनी बांधून ठेवावे लागे किंवा 4-5 लोक त्याला पकडून ठेवत असत, कारण ऑपरेशन जितके जलद होईल तितके रुग्ण जिवंत राहण्याची शक्यता जास्त होती. प्राचीन काळापासून लोक वेदना कमी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचे मुख्य उपाय म्हणजे 1 दारू आणि 2 अफीम. चीनमध्ये सुमारे 1800 वर्षापूर्वी हुआतुओ नावाच्या वैद्याने माफेईसान नावाचे मिश्रण तयार केले होते, ज्यात भांग आणि दारूचा वापर केला होता. तसेच युरोपमध्ये विषारी औषधी वनस्पतींच्या रसात भिजवलेले सोपोरिफिक स्पंज रुग्णाच्या नाकाजवळ ठेवले जात होते, पण त्याचा परिणाम अनेकदा अविश्वसनीय आणि घातक ठरत असे. या सर्व उपायांमुळे रुग्ण पूर्णपणे बेशुद्ध होत नसे, त्यांना केवळ थोडी नशा येई किंवा त्यांची जाणीव मंद होई, पण वेदना तशीच तीव्र राही. या काळात सर्जन अत्यंत कौशल्यपूर्ण असणे आवश्यक होते. उदाहरणार्थ स्कॉटलंडचे रॉबर्ट लिस्टन, जे जगातील सर्वात वेगवान सर्जन म्हणून ओळखले जात होते. लिस्टन हे अवयव विच्छेदन अवघ्या एका मिनिटापेक्षा कमी वेळात करायचे. त्यांच्या गतीमुळेच अनेकांचे प्राण वाचले. परंतु शस्त्रक्रियेच्या टेबलावर फक्त वेदनाच नव्हती, तर धोके देखील होते. तीव्र वेदनेमुळे येणारा धक्का, मोठ्या प्रमाणात होणारा रक्तस्राव आणि ऑपरेशननंतर होणारा संसर्ग यामुळे अनेक रुग्ण दगावत असत. त्यामुळे सर्जन फक्त तातडीच्या आणि साध्या शस्त्रक्रियाच करत. पोटाच्या आत किंवा छातीच्या आतली कोणतीही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करणे जवळजवळ अशक्य होते. पण 18व्या शतकात विज्ञान प्रगती करू लागले आणि 18व्या शतकामध्ये इथर आणि नायट्रस ऑक्साईड यांसारख्या वायूंचा शोध लागला. अखेर 16 ऑक्टोबर 1846 रोजी एका नवीन युगाची सुरुवात झाली. अमेरिकेतील डॉक्टर विल्यम मार्टन यांनी इथरचा उपयोग करून एका रुग्णाच्या मानेवरील गाठ काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वी केली. मॉर्टन यांनी रुग्णाला इथर दिली आणि रुग्णाला वेदना जाणवली नाही. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यावर सर्जनने उद्गार काढले, जेंटलमेन ही फसवणूक नाही. या एका घटनेने वैद्यकीय जगाचे रूप कायमचे बदलले. वेदनांचा अंत झाला आणि आज आपण सुरक्षितपणे मोठमोठ्या शस्त्रक्रिया करू शकतो. याचे श्रेय भूलच्या ऐतिहासिक शोधाला जाते. धन्यवाद.